मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका मच्छीमाऱ्यांका खोल समुद्रात इलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. ते मासेमारी करूसाठी समुद्रात तर गेले होते, पण त्यानंतर त्यांच्यासोबत जा काय घडत गेला तर इतक्या भयंकर होता की तुमका त्या ह्या संपूर्ण गोष्टीत ऐकाक मिळणारच असा. त्यासाठी तुम्ही ही गोष्ट पूर्ण ऐका आणि ह्या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर फक्त या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. साधारण ऑगस्ट महिन्यातली जी गोष्ट असा, काही मच्छीमार होते जे एका बोटीवर काम करायचे आणि खोल समुद्रात जाऊन मासे पकडून आणायचे आणि हा त्यांचं नेहमीचंच काम होता आणि सगळेजण ह्याच्यात चांगले माहीर होते. तर एक दिवशी झाला असा, त्यांनी सगळी बोटीची तयारी वगैरे केल्याने होती आणि सगळा सामान वगैरे त्यांनी घेतलेल्याने, पण ते दिवस जरा पावसाचे असल्यामुळे हवामान खात्यान आधीच सगळ्यांका सावध केलेला होता. पण त्यानंतर एक दोन दिवस एकदम सगळा वकाळलेला, ऊन वगैरे पडाक लागलेला. त्यामुळे मच्छीमारांका वाटला की आता काय वादळ वगैरे येवचा नाय, म्हणून मग त्यांनी दोन दिवसांनी आपली बोट काढल्याने आणि एक दिवसासाठी ते मासे पकडूक समुद्रात गेले. त्यांका काय रवाचा नाही होता, कारण ते दिवस चांगले नाही होते, म्हणून ते दिवसभर मासे पकडून संध्याकाळपर्यंत घराकडे येणार होते. ठरवल्याप्रमाणे सगळा काही एकदम व्यवस्थित होता. दिवसभर काय जास्त पाऊस पडलो नाही, ज्यामुळे यांका मच्छीमारी वगैरे करूक चांगली मिळाली. मासेसुद्धा बऱ्यापैकी गावले. पण जसे ते थंयसून मागे फिरणार होते तेव्हा अचानक वातावरणात बदल झालो आणि तो बदल इतक्या क्षणात झालो की हेंका कायच करूक जमाक नाय. अचानक खंयसून त्या वादळ इला, वारो सुटलो आणि हेंका आपली बोट काय सावारली नाय. आणि त्यात संध्याकाळ होऊन गेलेली, ज्यामुळे बाहेर पूर्ण काळोख पडलेलो, आजूबाजूचा कायच दिसत नाही होता, ज्यामुळे नेमकी त्यांची बोट खयच्या दिशेन जाता तोच त्यांका अत्तो पत्तो काय लागाक नाय. त्यांनी बोट सावरूचो खूप प्रयत्न केल्याने, पण समुद्र इतको अचानक खवळलो की त्यांका ता जमलात नाय. ज्या दिशेन बोट जायत त्या दिशेन ते आपले जाऊक लागले. बघता बघता एक दोन तास त्याच्यातच गेले. त्यांका कळालाच नाय की ते नेमके खंय आसत. पण त्यांका एक गोष्ट मात्र कळान चुकली की आपण चुकीच्या वेळेक ह्या समुद्रात इलो, कारण इतको खवळलेलो समुद्र त्यांनी ह्या आधी कधी बघूक नाही होतो. आणि इतको समुद्र खवळलो ह्याच्या अंदाजावरसून त्यांका कळान चुकला की आपण खूप खोल समुद्रात इलेले आसाव.
आणि आजूबाजूक इतर बोटींचे लाईटीव दिसत नाही होते. म्हणजे ते खंयतरी भटाकले हत ह्या तेंका कळाला. आणि वादळामुळे मोबाईल का रेंज वगैरे पण नाही होती, त्यामुळे ते कोणाची मदतसुद्धा मागूक शकत नाही होते. बघता बघता रात्रीचे नऊ साडेनऊ झाले. समुद्र तसंच खवळलेलो होतो, वारो बेफाम सुटलेलो आणि आता तेंका वाटाक लागला की आता आपला काय खरा नाय, कधीतरी ही बोट उडावतली आणि एका बाजूक पलाटतली. आणि एकदा बोट पलाटली की तुमका तर माहिती असा, एवढ्या खवळलेल्या समुद्रात सहसा कोण जिवंत राहाक शकत नाही. त्यामुळे तेंका लवकरात लवकर खंयतरी आडोसो बघूचो होतो. पण आता ह्या खोल समुद्रात असं तेंका खंय गावणार होता. पण तेवढ्यात तेंका लांबवर एक बेट दिसाक लागला, म्हणजे डोंगर वगैरे दिसा होतो आणि कातळ वगैरे होती. त्यामुळे त्यांनी ताबडतोब आपली बोट त्या दिशेन वळवल्याने आणि ते त्या ठिकाणी जाऊक लागले. तेंका एकच दिसा होता की कसा तरी थंय जाऊया, म्हणजे आपण जिवंत राहाक शकतो. त्या वादळासूनच ते कसे बसे बोट थंय घेवन गेले आणि थंयच्या किनाऱ्यावर त्यांनी ती बोट लावल्यानी, नांगर वगैरे टाकल्यानी आणि थोडं तेव्हा त्यांच्या जीवात जीव इलो. कारण जसे ते थंय जावन पोचतात तसो वारो एकदम कमी जालो आणि समुद्रसुद्धा जास्त खवळलेलो नाही होतो, कारण पाणी थंय जास्त नाही होता. त्यामुळे ते म्हणाले की आता आपण वाचलो, आता समुद्र शांत होईपर्यंत आपण हयच थांबाया, असो काहीसो विचार करून ते बोट लावून थंयच थांबले. पण रात्र खूप झाली होती आणि भूक हेंका लागलेली. त्यामुळे म्हणाले की आता मासे तर असत आपल्याकडे, तर आपण काहीतरी माशाचाच बनवूया आणि खाऊया, रात्र तर आपल्या खंयच काढूची असा. आणि तेव्हा त्यांच्या बोटीत जेवण बनवूचा सगळा सामान होता, कारण ते लांबवर जायचे, दोन दोन दिवस समुद्रातच राहायचे, त्यामुळे तसो काय प्रश्न नाही होतो. आणि तेव्हा पाऊससुद्धा थांबलेलो, पण वारो काय थांबा नाय. पण त्या बेटावर वाऱ्याचं प्रमाण खूप कमी होता, त्यामुळे ते म्हणाले की हीच जागा चांगली असा. म्हणून मग त्यांनी जे काय मासे पकडलेल्यानी त्याच्यातले काही मासे घेतल्यानी आणि ते साफ वगैरे करून थंय जेवण बनवूक लागले. तसे त्यातले दोन मच्छीमार होते, ते म्हणाक लागले की अरे आपण रोजच बोटीवर जेवतो आणि बाहेर आता पाऊस नाया, तर खाली जाऊन खंयतरी जेवण बनवूया. ह्या हलत्या बोटीत कसा काय जेवण बनवतलो, खाली मस्त चांगली जागा गावलिया, बघून तर येऊया, चांगली जागा असात तर आपण जेवूया. पण काही जण म्हणाक लागले की कशाक उगाच खाली उतरतास, नेमके आपण खंय येवताच आमकां माहिती नाया, तर उगाच अशा अनोळखी जाग्यावर उतरणं बरा नाय. पण बरेचसे जण म्हणाक लागले की उतरान बघया तरी, चांगली साफ जागा असात तर मग आपल्याक जेवण करूक गावात आणि मस्त जेवूक सुद्धा गावात. म्हणून मग सगळ्यांनी एकमत केल्यानी आणि ते बोटीवरसून आधी खाली उतारले आणि खालची जागा चांगली वगैरे हा काय बघूक लागले.
खाली उतारल्यानंतर त्यांका चांगली जागा गावली, एकदम साफ आणि थंय जेवण वगैरे करूची एकदम व्यवस्थित जागा होती. त्यामुळे मग सगळे म्हणाले की ठीक हा, ते हलणाऱ्या बोटीत जेवण करण्यापेक्षा आपण हे खाली व्यवस्थित करूया आणि पाऊससुद्धा तेव्हा नाही होतो, म्हणून मग त्यांनी खाली जेवण करूचा ठरवल्याने आणि जा काय सामान होता ता ते घेऊन खाली इले आणि खाली आग वगैरे पेटवून ते थंय जेवण करूक लागले. आणि तोपर्यंत हळूहळू वादळसुद्धा शांत होऊक लागला होता. त्यामुळे त्यांका ते जेवण करूक आग वगैरे पेटवूक जास्त काय त्रास झालो नाही. तरी एक तासभर ते थंय बसान जेवण करत होते. जेवण वगैरे झाला आणि त्या दरम्यानच अचानक त्यांच्या कानावर एक आवाज पडलो. तो आवाज काही माणसांच्या बोलण्याचो होतो. हेंका पहिल्यांदा काय समजलं नाही, पण जेव्हा हेंका लांबसून आवाज इलो तसे एकदम शांत झाले आणि ऐकाक लागले. तर तेंका असं वाटाक लागला की काही चार पाच माणसां आपापसात बोलतात. तो सगळो आवाज ऐकान हे आपले म्हणाक लागले की अरे ह्या तर बेटासारखे असा, मग ही माणसां खंयसून इली? तसे काही जण म्हणाले अरे काय माहिती, आपल्यासारखेच कोणतरी भटकत इले असतील. बरेचसे बोटी समुद्रात इले होते आणि वादळसुद्धा अचानक इला, त्यामुळे कदाचित कोणतरी आपल्यासारखंच अडकलो असत असो काहीसो विचार करून त्यांनी काय एवढं लक्ष देऊक नाही. आणि मग त्यांनी आपलं जेवण वाढूक घेतल्याने ताटा वगैरे वाढल्याने, पण जसे हे जेवूक सुरुवात करतात तेव्हा त्यांच्या नजरेस एक गोष्ट पडली, ते म्हणजे आगीचे दिवटे. लांब वरसून सात आठ माणसां आपल्या हातात आगीचे दिवटे घेवन हेंच्या दिशेन येताना दिसली. जसं ह्या दृश्य हेंका दिसता तसे पटकन जेवणाच्या ताटावरसून उठले आणि ती लोकां कोण हत्ता बघूक लागले. बघता बघता ती लोकां हेंच्याच दिशेन येत होती. त्या लोकांका असं आगीचे दिवटे घेऊन येताना बघून हे जरा घाबरले. हेंका कळनाय की ही माणसं हत कोण आणि आमच्या दिशेन कशाक येतात. तसं एक मच्छीमार मनाक लागलो की ही गावची लोकं तर नसतील ना, जेंका असं आपण हय थांबलेलं आवडलं नसत आणि हय आपण असं जेवण वगैरे करतो त्याचो तेंका राग तर इलो नसत ना आणि आपल्याक मारूची तर नाही ना, असा काहीसा तो बोलाक लागलो. सगळेजण घाबरले, काय करूचा तर तेंका समजानाय. पण बघता बघता ती माणसं हेंच्या खूपच जवळ येऊक लागली आणि त्यानंतर जो काय प्रकार ह्या मच्छीमारांनी बघितल्याने तो सगळो प्रकार बघून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. ती सगळी माणसां आपापल्या हातात दिवटे घेऊन येत होती, म्हणजे मशालीसारखा त्यांच्या हातात होता. पण काही क्षणात सगळ्यांच्या डोळ्यादेखत ती माणसं अचानक नाहीशी झाली आणि नुसते असे दिवटेच हवेत तरंगत तरंगत त्यांच्या दिशेने येतात असं हेंका सगळ्यांका दिसाक लागला.
अचानक ह्या सगळा घडल्यामुळे हे इतके घाबरले की त्यांनी सगळा सामान जेवणाचा ताट थंय टाकून आपल्या बोटीच्या दिशेन धाव घेतल्याने, कारण त्यांका कळाला की ह्यो काहीतरी भुताटकीचोच प्रकार असा. कारण अशी माणसं गायब कशी काय होतील आणि नुसते दिवटे हवेत उडान कसे काय येऊ शकतात. त्यांची सगळ्यांची चांगली तनतनली आणि कसे बसे धावपळ करून ते आपल्या बोटीत चढले आणि थंयसूनच त्यांका सगळ्यांका बघूक लागले. बघता बघता ते दिवटे एका बाजूसून दुसऱ्या बाजूक नुसते हडेसून तडे चला होते. त्यांका समजा नाही की ह्यो नेमको प्रकार हा काय, पण ती सगळी भुताटकीच होती ह्या त्यांका कळान चुकला. त्या सगळ्यांनी ठरवल्यानी होता की हे जर आपल्या दिशेन इले तर आपण आपली बोट काढून पळान जाऊया, हय थांबण्यात काय फायदो नाय. पण नशिबान ते दिवटे ह्यांच्या जवळ काय येऊक नाय, हे आपले बोटीतच बसान रावले. बरा बाहेर समुद्र तसो खवळलेलोच होतो, त्यामुळे परत समुद्रात जाणं तसा धोकादायकच होता. म्हणून त्यांका ती संपूर्ण रात्र थंयच काढूची लागली. त्यांनी कशी बशी ती रात्र थंय काढल्यानी कोणच्या डोळ्याक डोळो लागाक नाय, कारण त्या संपूर्ण रात्रीत तेंका त्या बेटार जा काय दृश्य दिसला होता ता ते शब्दात सांगाक शकत नाही होते. इतका ता सगळा भयंकर दृश्य होता. दिवटे हडेसून तडे फिरत, मोठमोठ्यान माणसं आरडत, वाचवा वाचवा, मोठमोठ्यान आरड घालत, कोण कुकारे दे, कोण काय करी, असे सगळे प्रकार त्या बेटावर चालू होते. आणि ता सगळा बघून या सगळ्यांची दातखिळीच बसली होती. कोणच काय बोलत नाही होता. इतको तो भयंकर अनुभव होतो. रात्र कशी बशी ती गेली आणि जशी पहाट होऊक लागली तसे ते प्रकार थांबले आणि त्यानंतर हळूहळू बाहेर उजाडाक लागला. जसा बाहेर उजाडला तेव्हा त्यांका सगळ्यात आधीचा दृश्य दिसला ता म्हणजे एका दुसऱ्या बोटीचे अवशेष. म्हणजे त्या बेटावर आधीपासूनच एक बोट इली होती आणि ती पूर्णपणे मोडलेली आणि त्या संपूर्ण बेट होता आणि त्या बेटावर खंयची मानवी वस्ती सुद्धा नाही होती. ज्यामुळे यांका तर कळाला की कालचो सगळो भुताटकीचोच प्रकार होतो. पण उजाडल्यामुळे थोडं त्यांच्या जीवात जीव इलो आणि त्यानंतर ते खाली उतरान जा काय त्यांचा ते सामान होता उरलेला, म्हणजे जेवण करूक जेवढा जेवढा ते खाली घेऊन गेले होते त्या सामान आपले ते आणूक गेले. पण जेव्हा ते थंय जाऊन बघतात तेव्हा त्यांका जा काय दृश्य दिसला ता बघून तर त्यांची खात्रीच पटली की ही भुताटकीच होती. कारण त्यांनी जे थंय मासे वगैरे केलेले होते, भात वगैरे त्यांनी नेलेलो होतो, जेवणाची ताटं वगैरे होती ती सगळी कोणीतरी साफ केलेल्यान, जणू काही माणसं हय जेवण गेली असतील असाच वाटा होता. कारण खंयचो जंगली प्राणी इलो असतो तर त्यांनी मासे काट्या बिट्या सकट खाल्याने असते, पण व्यवस्थित मासे साफ करून काट्या बिटे बाजूक काढून जेवल्यासारखा ता वाटा होता. म्हणजे रातोरात कोणतरी हय जेवण गेला असा ह्या तेंका कळान चुकला.
आणि ता सगळा बघितल्यानंतर तेंका काय ता सामान परत नेवची हिंमतच झाली नाही. सगळा सामान तसाच टाकून ते आपले थंयसून पळान गेले आणि सरळ त्यांनी नांगर काढून आपली बोट थंयसून पळवल्यानी आणि ते सरळ आपल्या घराच्या दिशेन जावंक लागले. उजाडल्यामुळे तेंका हळूहळू कळाक लागला की आपण खंय आसव आणि दिशाचो वापर करून ते आपल्या सुखरूप घरापर्यंत गेले आणि थंय जावन त्यांनी सुटकेचो श्वास सोडल्यानी आणि ह्यो सगळो प्रकार आपल्या आजूबाजूच्या मच्छीमारांका सांगितल्यानी. ह्या सगळं ऐकान ते सुद्धा चांगलेच चक्रावून गेले. म्हणजे असो काहीसो प्रकार ह्या आधी कोणासोबतच घडलो नाही होतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी असून तांकां एक तर समजला की त्या अनोळखी बेटावर एक बोट खंयचे तरी जावन आदळली, ज्यात काही मच्छीमार होते ज्यांचो थंयच मृत्यू झालो असावो आणि कदाचित त्यांचो उपाशी पोटीच मृत्यू झालो, कारण तांकां खावंक पिवंक थंय काय गावला नासतला आनी ते परत काय जावंक शकत नाही होते, कारण त्यांची बोट पूर्ण मोडकळीस इली होती, त्यामुळे ते थंयच अडकले असतील आणि असेच आरड वगैरे ते घालत असतले आणि असंच आरड घालून त्यांचो ते तडपडान तडपडान मृत्यू झालो, ज्यामुळे त्यांचे अतृप्त आत्मे थंय भटकत होते. आणि म्हणूनच त्या रात्री ह्या सगळ्या मच्छीमारांका तो सगळो भयंकर अनुभव इलो. ह्या सगळा कळाल्यानंतर सगळ्यात आधी सगळेजण मंदिरात वगैरे जाऊन पाया वगैरे पडान इले, कारण थंयचा जर काय त्यांच्या मागसून इला असत तर मग त्यांचा काय खरा नाही होता. पण नशिबान तसा कोणाक पुढे मग त्रास झालो नाही. पण त्या रात्री त्या बोटीत असलेल्या मच्छीमारांनी जो काय अनुभव घेतल्याने होतो तो मात्र ते पुऱ्या जन्मात विसराक शकत नाही होते, ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो मच्छीमारांका इलेलो ह्यो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको. सगळ्यांनी मिळान लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका असे भूताचे भयानक गोष्टी ऐकाक आवडतात तेंकाही व्हिडिओ नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडे दहा वाजता.